मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी. येथे देशातील कानाकोपऱ्यातून लोक नशीब आजमावून पाहण्यासाठी येतात. चांगले बस्तान बसवून रग्गड पैसा कमवतात. इथल्या मातीला आणि इथल्या लोकांना, इथल्या भाषेला आपलंसं करू पाहतात. असेच चित्र पूर्वी दिसत होते. मात्र गेल्या काही वर्षांपासून परप्रांतीयांनी अनेक रंग दाखवायला सुरुवात केली आहे की काय असा प्रश्न पडायला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि इथे राहणाऱ्या प्रत्येकाला ती यायलाच हवी असे असतानाही गेल्या काही वर्षांपासून मराठी बांधवांना परप्रांतीयांकडून तुच्छतेची वागणूक मिळत असल्याचं दिसतंय. सरकारनं देखील इंग्रजी शाळांसह राज्यातील प्रत्येक शाळेला मराठी विषय सक्तीचा केलाय. मराठी भाषेचा वापर वाढला पाहिजे आणि येथील मराठी बांधवांचा सन्मान हा परप्रांतीयांनी केला पाहिजे इतकीच मराठीजनांची अपेक्षा असते. मात्र आपल्याच राज्यात हाल सोसते मराठी अशी अवस्था झाली आहे. मुंबईच्या विविधतेतील एकता सांगताना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ज्येष्ठ नेते भैय्याजी जोशी यांनी मुंबईत येणाऱ्याला मराठी शिकलं पाहिजे असं काही नाही असं वक्तव्य केलंय. विशेष म्हणजे याच कार्यक्रमात राज्याचे मंत्री मंगलप्रभात लोढा हे देखील उपस्थित होते. मात्र त्यांनी या विषयाला थांबवण्याऐवजी फक्त बघ्याची भूमिका घेत एक प्रकारे समर्थनच केलंय. मुंबईतील विद्याविहार येथील कार्यक्रमात भैय्याजी जोशी यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना मुंबईतील विविधतेतील एकतेवर भाष्य केलं. मुंबईत विविध राज्य, प्रांत आणि भाषा बोलणारे नागरिक राहतात. मुंबईत अनेक भाषा आहेत आणि घाटकोपरची भाषा गुजराती आहे. त्यामुळे मुंबईत येणाऱ्या प्रत्येकाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही, असं वक्तव्य भैय्याजी जोशी यांनी केलंय. त्यांच्या वक्तव्यावर मनसे आणि शिवसेना सोडली तर कुणीही आवाज उठवलेला नाहीये. हे महाराष्ट्राचं आणि मराठी भाषेचं दुर्भाग्यच म्हणावं लागेल.
याचा अर्थ असा की मुंबईची एक भाषा नाही, मुंबईच्या अनेक भाषा आहेत, पण त्या त्या भागाची काही भाषा असते. ते घाटकोपर परिसराची भाषा तर गुजराती आहे. गिरगावमध्ये हिंदी बोलणारे कमी मिळतील, मराठी बोलणारे. त्यामुळे मुंबई सोपं आहे की येणाऱ्या माणसाला मराठी शिकलं पाहिजे असं नाही. त्यामुळे बहुतेक दीपकजी पण मराठी शिकले नसावे असं काय असं वाटतं.
महाराष्ट्र शासनानं देखील या भैय्याजी जोशी यांच्यावर कोणतीही कारवाई न करता अथवा कोणतीही समन्स न देता त्यांना असे बोलण्यासाठी मुभाच दिली आहे असं चित्र दिसतंय.